नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी जातोय थोडं शेताकडे. थोडं शेताकडे जाऊन यावं म्हणलं. सकाळ सकाळी खूप भारी वातावरण असते. पाऊस पण येतोय पण एवढा लय नाही, बारीक बारीक येतोय. तर आता पांदीला पण पाणी आलं असेल, तर आपण बघूया पाणी आहे का नाही. आणि नंतर आपल्याला घरी पण यायचं आहे, कारण गॅस संपलेला आहे, तर गॅस भरून आणायचा आहे. आणि गावात गॅसची सोय नाही, तर आम्हाला लोहारला जावं लागतं. तर चला मित्रांनो, तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. तर चला मित्रांनो, मी आता वड्याच्या जवळ आलोय. शेतकऱ्यांसाठी तर हा रोजचा रस्ता आहे चिखलाचा, त्यांना तर रोज यावं जावं लागतंय. पण जे सिटीवरून आपल्यासारखे कधी तर येतात त्यांच्यासाठी हा मजेचा क्षण आहे. खूप छान वाटतं असं नेचर बघायला. भले हे चिखल असला तरी चहूबाजूनी एवढी झाडी वगैरे बघायला, असं नेचर बघायला कुठं मिळत नाही. तर खूप मन रमून जातं असं तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, चहूबाजूनी इथं पाणी येतं ह्या वड्यामध्ये आणि हा वडा कायम फुल असतो. पण आता माझ्यासाठी तर मला हे बघून खूप छान वाटायला लागले, पण दररोज येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा खूप कठीण रस्ता आहे. तरी पण चला, आपण आता पूर्ण आपली शेती पण तुम्हाला दाखवणार आहे. मी शेतात आलोय तर तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता सीताफळाच्या झाडाला पण किती सीताफळं लागलेत. खूप छान दिसतेत असं. हे पिकल्यानंतर खायला छान वाटतंय. पेरूच्या झाडाला पेरू पण लागलेत मित्रांनो. पेरू लागलेत पण खूप छोटे आहेत अजून, स्मॉल मध्ये तुम्ही बघू शकता. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे नक्की सांगा. आमच्या इकडे याला केकताड म्हणतात. तुमच्या तिकडं या झाडाला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, हे फळात आता सोयाबीन आहे आपलं, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, शेतामध्ये किती पाणी उभं आहे सोयाबीनमध्ये. पण काय करणार, शेतकऱ्याची हालत अशी तर आहे. सोयाबीनमध्ये किती पाणी उभारले तुम्ही बघू शकता. तरी हे बघा मित्रांनो शेतात आपल्या मित्रांनो शेतात आपल्या सागवानाचे झाड आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि ह्या पण तुकड्यामध्ये सोयाबीनच आहे आणि थोडं मूग पण आहे. हे जे मधलं दिसतंय हे मूग आहे. तुम्हाला मुगीच्या शेंगा दाखवतो मी. हे असं मूग असते, शेतकरी लोकांना तर माहीतच असणार आहे. तर मित्रांनो आपण बघूया की सोयाबीनला शेंगा आहेत का. तर सोयाबीनला भरपूर शेंगा आहेत, छान आहे पीक. फक्त सरकारनं योग्य भाव दिला पाहिजे बस. मित्रांनो वरच्या तुकड्यात आलोय मी, तर यामध्ये पण पूर्ण मूग पेरले आम्ही. हे सगळं मूग आहे, तुम्हाला दाखवतो. असं मूग असते. मित्रांनो हे दोन शेड दिसत आहेत, हे शेड आमचेच आहेत. एक जनावरांसाठी केले आम्ही, जे पॅक आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. हे केले, हे पूर्ण पॅक आहे. जर जन भरपूर पाऊस येत असला, भरपूर जर पाऊस असेल तर सगळी जनावरे आम्ही इथे बांधतो यामध्ये. आणि जर पाऊस नसेल आणि जर जनावरांना सावलीचं सावली नसेल तर तिकडं तुम्ही पुढचं आहे तुम्हाला दाखवतो. हे आम्ही फक्त सावली नसेल, उन्हामध्ये जनावरं कशी राहणार म्हणून आम्ही खास हे उन्हाळ्यात उन्हामध्ये वगैरे बांधण्यासाठी केलेलं आहे. आणि हे खास आपल्यासाठी आहे हे वालं. आणि ह्या तुकड्यामध्ये आपलं उडीद आहे, हे पूर्ण उडीद आहे. आणि याच तुकड्यामध्ये आपली विहीर पण आहे, तुम्हाला विहीर दाखवतो मी. मित्रांनो हे आपली विहीर आहे, इतकी फुल भरली आहे की आता काय सांगू नका पावसामुळे. थोडं मी पुढं जाऊन दाखवतो. हे बघा, हे विहीर आहे आपली, फुल भरले आहे एकदम.
तर मित्रांनो, मी शेताकडून आता घरी आलेलो आहे. आपल्याला गॅस भरायला जायचा आहे. चला लोहारला.
निघालो.
खरं म्हणाला ओमा,
आराम
लहू काय म्हणालाय, जायचं म्हणाला शेताकडे. लोहारला चल म्हणलं तर शेताकडे जायचं म्हणाला. कसं
जावा त्याला घेऊन लावा माहिती घेऊन
नग म्हणाले की चल लहू.
चला
हो का, तयार, लगेच तयार.
लगेच.
हा
जावा मी घेऊन.
खरं येणार का लहू?
हम्म हम्म चला चला
हा चला मग, काय आता गॅस आहे आपला, डायरेक्ट जाऊ.
वळवा गाडी.
मग दोघं बी चला.
नाही नाही, गॅसची टाकी का खांद्यावर गाव काय
हा टाकीला कुठे ठेवावं खरं?
लवला घेऊन जावं चांगला.
टाकी तिघाच्या खांद्यावर बसते बरोबर.
एक काम करू, टाकी तिघाच्या खांद्यावर घेऊ, लहू म्हणलाले तसं, आणि जाऊ तिघ.
आण जावा गाडी जाऊ, आण जावा गाडी.
हा आणू का? चला. आम्ही गॅस घेऊन निघालोच होतो तर आमच्या आडवं गाई आल्या, त्यामुळे आम्ही गाडी थांबवली. ही आहे का? तर मित्रांनो, गॅस घेऊन आता आम्ही घराकडे जातोय. मित्रांनो, तर गॅस आम्ही भरून आणलेला आहे. आता आता हे घरी घेऊन जातोय. परी नको तोंडात घालू नये घाणची. तर मित्रांनो, बाहेर एवढा पाऊस चालू होता, थोडा पाऊस स्टॉप झाला होता, तर आम्ही बाहेर आलो होतो, मी आणि अन्वी.
त्या केंद्रावर का तिथंच आहे जवळ,
सोलापूर ह्याच केंद्रावर
त्या केंद्रावर.
जवळच राहावं लागते. मग दादा
हो हो ना,
दादा
गुबाळे आहे.
हा
जा तू आपण आला की त्या आपलं आपलं हाय तिकडे वडवलेलं हिथं यांचं खरं आहे. आपल्या माग कसलं जंजाळ आहे.
अक्कलकोट तालुक्यातला आहे.
हं, या को ही काय मला किती दे ए बारा ए या नरदा साहेबान कुसा हवायाले अन हो. तीन आठवडे असल्याने होतो, तीन चार आठवडे.
कुठं आहे?
त्याच्या बाईची गांड बाबा.
चला मित्रांनो, घरातले कामं झाल्यानंतर सगळं घेऊन आल्यानंतर आता मी परत जातोय शेताकडे आणि आता सायंकाळचे पाच वाजलेले आहेत. मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि तुम्ही बघा शेतामध्ये किती शांतता आहे आणि किती छान वाटायला लागले वातावरण. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पण दाखवणार आहे पूर्ण परिसराचा इथून.
मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद.